आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणीत महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनातर्फे भजन आंदोलन. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना परभणी जिल्हा शिक्षक सेनेचे राज्य अध्यक्ष तथा शिक्षक आमदार अभयंकर यांच्या नेतृत्वाखाली शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यासाठी राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले असून आज दिनांक तेरा ऑगस्ट मंगळवार रोजी परभणी जिल्ह्याच्या वतीने सरकारला जाग आणण्यासाठी भजन आंदोलन करण्यात आले. आज करण्यात आलेल्या आंदोलनात दोन हजार पाच पूर्वीच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन तत्काळ देण्यात यावी, ठप्पा अनुदान तत्काळ देण्यात यावे, सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, चोवीस वर्ष झालेल्या शिक्षकांना वीस टक्के पात्र न देता सरसकट निवड श्रेणी वेतन श्रेणी लागू करावे, शिक्षकांना गणवेशाची सक्ती व्यक्तिगत स्वातंत्र्यावर घाला आहे ते परिपत्रक रद्द करावे, पाचवी ते दहावी माध्यमिक शाळेसाठी किमान एक मुख्याध्यापक, आठ शिक्षक, एक लिपिक व चार शिपाई असा संच असावा, राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिकल योजना लागू करावी यासह अन्य मागण्यासाठी आज शिक्षक सेनेच्या वतीने भजन आंदोलन करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिक्षक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेलू शहरात तिरंगा रॅलीचे आयोजन. सेलू पंचायत समिती आणि नूतन विद्यालय सेलू यांच्या संयुक्त विद्यमानाने तिरंगा रॅलीचे आयोजन आज दिनांक तेरा ऑगस्ट मंगळवार रोजी करण्यात आले. या रॅलीत सेलू शहरातील सहा प्रशालेतील आठशे मुले व मुलींनी सहभाग नोंदवला. बाळ गंगाधर टिळक यांच्या पुतळ्यापासून रॅलीला सुरुवात झाली. गजानन वाघमारे उपशिक्षणाधिकारी यांनी लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून रॅलीला हिरवा झेंडा दाखविला. या रॅलीचा समारोप दलित मित्र कैलासवासी भांगड्या यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून करण्यात आला. या प्रसंगी बोलताना तहसीलदार शिवाजी मगर म्हणाले की, भारतीय स्वातंत्र्य लढा हा त्यागाचा आणि शौर्याचा लढा आहे. क्रांतिकारांनी केलेल्या त्यागाची आपण आठवण ठेवूया, तिरंगाचा मान राखूया. विद्यार्थ्यांकडून उत्साह सहभाग नोंदवून राष्ट्रभावना जागृत केली. राष्ट्रगीताने रॅलीचा समारोप झाला. तालुका क्रीडा संयोजक गणेश माडवे सर यांनी रॅलीसाठी पुढाकार घेतला. या प्रसंगी नूतन विद्यालयाचे मुख्याध्यापक एस व्ही पाटील, उपमुख्याध्यापक किरण देशपांडे, केबा विद्यालयाचे मुख्याध्यापक सिद्धार्थ येडके, न्यू हायस्कूलचे मुख्याध्यापक नाईक नवरे, पर्यवेक्षक धनंजय भागवत, नूतन कन्या प्रशालेचे पर्यवेक्षक रोहिदास मोगल उपस्थित होते. कोळवाडी रस्त्यावरील घनकचरा हटवण्याच्या आश्वासनानंतर उपोषण मागे.
पालम शहराजवळ असलेल्या कोळवाडी रस्त्यावरील टाकण्यात आलेल्या घनकचरा तात्काळ हटविण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी पालम नगर पंचायत समोर आमरण उपोषण सुरू केले होते. मागील अनेक महिन्यापासून पालम ते कोळवाडी जाणाऱ्या रस्त्यालगत घनकचरा टाकत असल्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांना व कोळवाडी येथील नागरिक व विद्यार्थ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. या कचऱ्यामुळे डुकरे व वन्यप्राणी शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांची नासधूस करत आहे व शेतात दुर्गंधी पसरली असल्यामुळे शेतात मजूर काम करण्यास नकार देत आहे. पालम नगर पंचायतचे मुख्याधिकारी यांनी लक्ष घालून घनकचऱ्याची दुसरीकडे व्यवस्थापन करण्यात यावी या मागणीसाठी नगरपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू होते. उपोषणाला संदीप हत्यांबिरे, रावसाहेब भावडे, राजू भावडे, रमेश थिटे, रावसाहेब हनवते, माधव हनवते, भगवान हत्यांबिरे, हबीब चाऊस, जयप्रकाश हनवते, संजय वाबडे, अनिल हनवते, कोळवाडीचे सरपंच विश्वंभर मेकेवाड, चक्रधर जामोदकर, बाबू मेकेवाड, शहाजी मेकेवाड, रोहिदास यंपलवाड, संभाजी मेकेवाडसह शेतकरी व कोळवाडी येथील ग्रामस्थ सहभागी झाले होते. मुख्याधिकारी नगरपंचायत पालम यांनी कोळवाडी रस्त्यावरील घनकचरा उचलून तीस ऑगस्टपर्यंत घनकचरा डम्पिंग ग्राउंडसाठी स्वतंत्र जागेची व्यवस्था करून कोळवाडी रस्त्यावरील घनकचरा डेपो हलविण्यात येईल या लेखी आश्वासनानंतर आमरण उपोषण मागे घेण्यात आले. चित्रकला स्पर्धा विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारे व्यासपीठ. शिवाजी मगर. चित्रकला स्पर्धा म्हणजे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारे व्यासपीठ असल्याचे प्रतिपादन सेलूचे नवनियुक्त तहसीलदार शिवाजी मगर यांनी स्पर्धेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केले. नूतन विद्यालय केंद्रावर महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ आणि शिक्षण विभाग जिल्हा परिषद परभणी यांच्या मार्फत राज्यस्तरीय बालचित्रकला स्पर्धा आज दिनांक तेरा ऑगस्ट मंगळवार रोजी संपन्न झाल्या. यावेळी प्रमुख उपस्थितीत सेलूचे तहसीलदार शिवाजी मगर, उपशिक्षणाधिकारी गजानन वाघमारे, मुख्याध्यापक संतोष पाटील, उपमुख्याध्यापक किरण देशपांडे, चित्रकला विभाग प्रमुख आर डी कटारे यांची उपस्थिती होती. चित्रकला स्पर्धेसाठी जवळपास चारशे विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक चित्रकला विभाग प्रमुख आर डी कटारे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन काशीनाथ पल्लेवाड यांनी तर आभार फुलसिंग गावित यांनी मानले. अनुदानपासून वंचित शेतकऱ्यांचे नावे समाविष्ट करण्याची मागणी. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी करून सुद्धा अनुदानपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची नावे समाविष्ट करण्याची मागणी आज दिनांक तेरा ऑगस्ट मंगळवार रोजी सेलू तहसीलदार यांना निवेदनद्वारा करण्यात आली आहे.
तहसीलदार सेलू यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सेलू तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांच्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत आपल्या विभागामार्फत गाव पातळीवर सोयाबीन व कापूस ई पीक पाहणी यादी प्राप्त झाली आहे. दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार ई पीक नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना दोन हेक्टर मर्यादेपर्यंत पाच हजार रुपये अर्थसहाय्य मिळणार आहे. परंतु खरीप हंगाम दोन हजार तेवीसची ई पीक पाहणी करून सुद्धा सेलू तालुक्यातील प्रत्येक गावातील अनेक शेतकऱ्यांचे आपल्या विभागाकडून प्रसिद्ध झालेल्या ई पीक नोंदणी यादीमध्ये नावे समाविष्ट नाहीत. त्यामुळे अनेक शेतकरी शासनाच्या अनुदानापासून वंचित राहत आहे. या प्रकरणी तातडीने दखल घेऊन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी करून सुद्धा कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुदान वाटण्यासाठी राहिलेल्या शेतकऱ्यांची नावे समाविष्ट करून त्यांना अनुदान मिळवून देण्यात यावे. नसता सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने सेलू तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा जयसिंग शेडगे, लक्ष्मण बोराडे, हरिप्रसाद काष्टे, भगवान मुडे, गोविंद शेवाडे, मारुती खोसे, दगडोबा जोगदंड, गजानन टाले, अशोक बोराडे, विनोद पारवेसह आदींच्या वतीने देण्यात आला आहे.